हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज कोवळ्या फणसाची भाजी बनवणार आहे. हे बघा, चिरतपर्यंत ते काळे आले, कोवळी आहे, आणखी काही बी पकली नाही आहे. छान याची आता स्वच्छ धुवून घेतला आहे. याला पाणी नितळत असं गाळणीमध्ये ठेवायचं आहे आणि नंतर मग याला तळायचं आहे, म्हणून आधी पाणी गळू द्यायला लागते. हे बघा, असं पाणी नितळत ठेवायचं आहे, कारण याला तेलातून तळायचं आहे ना. आता याला नितळत ठेवायचं आहे. आता मी वाटण बनवते यासाठी. एक कांदा आहे भाजलेला आहे आणि एक गड्डी लसणाची आहे, 5 ते 6 तुकडे आपले अद्रकचे आहे आणि खोबरं आहे, धने आहे, जिरं आणि थोडा खडा मसाला घ्यायचा आहे. याला छान बारीक काढून घ्यायचा आहे मिक्सरमध्ये. आणि यामध्ये थोडा सांबार ॲड करू. असं छान सांबार ॲड करायचा आहे. आता बारीक काढून घेते मिक्सरमध्ये. हे बघा, मसाला छान असं बारीक मिक्सरमधून काढलेला आहे आणि भाजून होता सगळा मसाला आपला. आता तेल तापायला ठेवला आहे आपण. हे नाही का छान असं तळून काढायचं आहे फणस. कोवळा आहे तरी पण भाजी चिकट होते तळून नाही काढलं तर. आपण तळून घेऊ. पाणी नितळलं आहे. थोडा कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. तेलात तळलं नाही तर मग ते पूर्ण भाजी गाळ होऊन जाते. आणि हे बाजारातून आणलेलं आहे, त्यांचे हात वगैरे चिरून आहे, म्हणून मी स्वच्छ धुवून टाकलं. आणि घरचे फ्रेश फणस राहिले तर धुवायची काही जरूरत नाही राहत, वरचं कवर काढून घ्यायचं. कोवळा आहे फणस. अशा प्रकारे आपण फणस छान तळून घेतला आहे, थोडा कलर येईपर्यंत, म्हणजे शिजायला पण जास्त वेळ लागत नाही. आणि फणस तळलं तर छान टेस्टी भाजी होते. ते कांदा ॲड करू.
थोडं थोडं होऊ द्यायचं आहे, कांद्याला कलर येऊ द्यायचा आहे. कांद्याचा कच्चेपणा गेला पाहिजे. झाला. तर आपण हे बारीक काढलेला मिक्सरमधून काढलेला मसाला ॲड करू. तसं आपला मसाला भाजून आहे तरी पण याला छान होऊ द्यायचा आहे. हे बघा, हलकंसं तेल सुटलं आहे, मसाला आपला होत आला. तर यामध्ये हळद अर्धा चमच आणि लाल तिखट, तिखट आवडीनुसार घेऊ शकता. याला पण छान पकू द्यायचा आहे तिखटला पण. झालं, आपलं तिखट पण पकलं आहे. आता यामध्ये बारीक केलेला टोमॅटो आहे एक छोटा. ठीक आहे, आपला मसाला छान झाला आहे. मसाला कधी पण छान पकू द्यायचा आहे, छान टेस्टी लागते भाजी. आता आपण फणस ॲड करू तळलेले, आणि शिजायला जास्त वेळ लागत नाही कारण तेलामध्ये तळलेले आहे. छान मिक्स करायचं असं. आता आपण पाणी ॲड करू. पाणी गरम वगैरे काही करायचं नाही आहे, कोहमा वगैरे, कारण तर आपले फणस तळून आहे. 3 ते 4 जणांची भाजी आहे ही वाले. पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड केलं आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करू. आता याला जास्त शिजू द्यायचं नाही आहे, 1 ते 2 उकळी काढायचा आहे आणि झाकण पण नाही ठेवायचं आहे असंच.
हे बघा, 2 उकळ्या काढल्या आहे. आता हे छान तर्री आली, छान घट पण झालं. आणि जे नॉनव्हेज खात नाही त्यासाठी ही भाजी छान आहे आणि माझ्या पद्धतीनं करून बघा, ट्राय करा. हे बघा, सेंट खूप सुंदर सुटला आहे. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि माझे व्हिडिओ पाहत चला. आता यामध्ये आपण सांबार ॲड करू. झाली आपली फणसाची भाजी तयार. भाकरीसोबत, पोळीसोबत, कशासोबत पण चालून जाते, छान गरम गरम. हे बघा, छान झाली आहे भाजी. भेटू आपण अशा छानशा पुढच्या रेसिपीमध्ये.